भ्रष्टाचाराच्या विरोधात आदिवासी बांधव आक्रमक. भ्रष्टाचाराच्या विरोधात धडगाव पंचायत समितीसमोर आंदोलन. बिरसा फायटर्स आदिवासी संघटनेच्या वतीने आंदोलनाला सुरुवात. भ्रष्टाचार हटाव नंदुरबार जिल्हा बचाव अशा आंदोलकांकडून घोषणा. आदिवासींच्या नावाने कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केला जात असल्याचा आंदोलकांचा आरोप. जिल्हाभरातील ग्रामपंचायतमध्ये वारंवार समोर येणारा भ्रष्टाचार, ग्रामसेवक आणि सरपंचांच्या मनमानी कारभारामुळे होणारा भ्रष्टाचाराचा संताप. आदिवासी विकास विभागातील चार कोटी रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वाढवलेला निधी परत देण्याची देखील मागणी करण्यात आली. रस्त्यांचे होत असलेले निकृष्ट दर्जाचे काम आणि त्यात होत असलेला भ्रष्टाचार त्वरित थांबवावा अशी आंदोलकांची मागणी आहे. बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी या आंदोलनाविषयी खास माहिती दिली. बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते आंदोलनात बसले आहेत.
भ्रष्टाचाराच्या विरोधात व आदिवासी बांधवांच्या मूलभूत विषयांना धरून आज आम्ही बिरसा फायटर्स या आदिवासी सामाजिक संघटनेतर्फे पंचायत समिती धडगाव समोर ठिय्या आंदोलन करत आहोत. धडगाव तालुक्यातील मोडलगाव, बोरवण, जुगनी, भोगवाडे, चुलवड अशा ज्या काही ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे त्याची सखोल चौकशी करून दोषी सरपंच व ग्रामसेवकावरती कारवाई करण्यात यावी. आमच्या एका माहिती अधिकार कार्यकर्त्यांकडून ग्रामसेवक जुगनी येथील ग्रामसेवकाने एकोणीस हजार रुपये लुटलेले आहे, त्या ग्रामसेवकाला तात्काळ निलंबित करण्यात यावं. शेलदा, बिलगाव, हेंद्र्यापाडा, केलापाणी या आदिवासी गावांमध्ये अजूनही पाणी नाही आहे, पाण्याची सोय करण्यात यावी. वीज, शाळा, अंगणवाडी, दवाखाना आणि मुख्य म्हणजे रस्ते सोय करण्यात यावी, अशा मूलभूत विषयांवरती आज आम्ही हे ठिय्या आंदोलन करत आहोत. सरकार बऱ्याच गोष्टी आमच्या ह्या माहीत आहेत, अनेक योजना सरकार राबवत आहे, परंतु आजही आमच्या माता भगिनी पाण्यासाठी डोंगर दऱ्यात हंडा घेऊन जीवघेणा प्रवास करत आहेत, हिंडत आहेत. एवढ्या लाखो करोडाच्या योजना येतात, ह्या जातात कुठे हा आमचा सवाल आहे. म्हणून जिथं जिथं योजनांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवरती, सरपंचांवरती, ग्रामसेवकावरती आणि जे संबंधित जो कोणी असेल त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि आमच्या आदिवासी बांधवांच्या ज्या मूल समस्या आहेत त्यांना पाणी मिळालं पाहिजे, वीज मिळालं पाहिजे, शाळा मिळाली पाहिजे, अंगणवाडी मिळाली पाहिजे, दवाखाना मिळाला पाहिजे. यासाठी आम्ही आज हे आंदोलन करत आहोत. जोपर्यंत आदिवासींच्या समस्या सरकार सोडवत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार आहोत.